नमस्कार, paisa yeke paisa या marathi अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वप्नातलं घर किंवा स्वप्नातला flat हे प्रत्येकाचं कधी ना कधीतरी आयुष्यात येणारं येणारा टप्पा म्हणजे प्रत्येकाला आपला एक flat असावा, आपलं एक स्वतःचं घर असावं असं वाटणं स्वाभाविक आहे आणि ते गरजेचं पण आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण काही माहिती न घेता तो flat खरेदी करतो किंवा ते घर विकत घेतो आणि आपली फसगत होते. असं सुद्धा कधी घडण्याचा घडण्याची शक्यता आहे, शक्यता असते. त्यामुळे मला असं वाटतं की आयुष्यातला हा फार मोठा निर्णय घेताना म्हणजे जर आपण जवळपास नाही म्हटलं तरी चाळीस पन्नास लाख ते एक करोड किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त मोठी रक्कम जर आपण गुंतवणार असू तर तिथे आपण फार मोठा विचार करण्याची गरज असते. म्हणजे ती डील होण्याआधी किंवा तो व्यवहार होण्याआधी विचार करण्याची गरज असते असं मला वाटतं. म्हणून हा खास व्हिडिओ जो आहे तो अशा लोकांसाठी बनवतोय की जे आता नुकतंच आपला एखादा flat किंवा आपलं एखादं घर विकत घेण्यासाठी शोध सुरू केला आहे. म्हणजे अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे ज्या लोकांनी आता लोन अप्लाय केला आहे आपल्या flat साठी किंवा लोकेशन सर्च करतायत आपल्या flat साठी, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे बाकीच्यांनी बघू नका असं माझा अजिबात म-, म्हणण्याचा उद्देश नाही, सर्वांनी बघा. मी ह्याच्यामध्ये एक पाच सहा पॉईंट असे महत्त्वाचे सांगणार आहे. फार मोठा विस्तारित जर व्हिडिओ करायचा म्हटलं ना तर जे मी मुद्दे आता तुम्हाला सांगतोय ना त्या प्रत्येक एका मुद्द्यावरती एक व्हिडिओ होऊ शकतो, इतके हे महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. त्यामुळे ते मुद्दे जे आहेत ते तुम्ही आधी लक्षात घ्या, त्यावर नक्की विचार करा, त्यावर सर्च करा आणि मग तुमचं डिसिजन घ्या. मी गॅरंटी देतो तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये फसणार नाही, तुम्ही तुमच्या निर्णयावरती व्यवस्थित खरे उतराल हे नक्की सांगतो. तर त्यातमध्ये आता समजा तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन एखादा flat बघताय, म्हणजे आता लगेचच तुम्ही रेडी पोझिशनचा flat घेत आहात, वेगळी गोष्ट आहे. पण आजचा मुद्दा जो आहे ना तो मी काय करतो, अंडर कन्स्ट्रक्शनसाठी करतो. अंडर कन्स्ट्रक्शन जो आहे तो पार्ट म्हणजे काय असतो नेमका, की बिल्डर आधी मोकळी जागा असते त्यावरती तो कन्स्ट्रक्शन स्टार्ट करणार असतो, त्याआधी त्यामध्ये तो ॲडव्हर्टाईज करतो की आम्ही असा असा प्रोजेक्ट वगैरे जे आहे ते इथे सुरू करत आहोत आणि मग तिथे बुकिंग स्टार्ट होते. अशा वेळी आपण काय बघितलं पाहिजे, आपण डायरेक्ट बुकिंग केलं पाहिजे का, तर ह्याची सगळी जी माहिती आहे ना ती या पाच मुद्द्यांमध्ये तुम्हाला मिळून जाईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्त वेळ तुमचा न घेता पहिला मुद्दा मी तुम्हाला इथे सांगतो.
तुम्ही जर flat घेण्यासाठी बाहेर पडत आहात, मार्केटमध्ये तुम्ही सर्च करत आहात, तर आधी सगळ्यात आधी तुमच्याकडे तुम्ही भले चाळीस हजार चाळीस लाखाचा flat घ्या की एक करोडचा flat घ्या, पण तुमच्याकडे स्वतःचे असे दहा ते वीस टक्के अमाऊंट म्हणून असणं गरजेचं आहे. दहा ते वीस टक्के पैसे, दहा ते वीस टक्के रुपये हे तुमच्याकडे गरजेचे आहेत. म्हणजे जर उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, चाळीस लाखाचा जर flat flat तुम्ही घेत असाल तर चाळीस लाखाचे दहा टक्के म्हणजे किती होतात? चार लाख रुपये. वीस टक्के म्हणजे किती होतात? आठ लाख रुपये. या दरम्यान तुमच्याकडे प्रायमरीली ती अमाऊंट असणं गरजेचं आहे. हे का मी सांगतोय? कारण बुकिंग करतानाच तुम्हाला एक टोकन अमाऊंट तिथं द्यावी लागते. त्याचबरोबर त्याचा दुसरा फायदा असा आहे की जेवढी जास्तीत जास्त तुमची स्वतःची अमाऊंट असेल तेवढं तुम्हाला लोनवरती अवलंबून राहण्याची गरज लागत नाही. त्यामुळे मुद्दा क्रमांक एक हा कायम लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बजेटनुसार जो काही flat तुम्ही शोधत आहात, एक करोडचा flat जर तुम्ही शोधत असाल, तुमच्याकडे किमान दहा ते वीस लाख रुपये असणं गरजेचं आहे. म्हणजे हा मुद्दा क्रमांक कायम लक्षात ठेवा आणि त्याचा फायदा थोडक्यात मी सांगितला. टोकन अमाऊंट तुम्हाला देण्यासाठी ते गरजेचे आहेत, प्लस लोनवरती ऐंशी टक्के लोन जरी तुमचं झालं तरी तुम्हाला जास्त टेन्शन येणार नाही. त्याच्यापेक्षा जर जास्त तुमच्याकडे अमाऊंट असेल, अगदी फिफ्टी पर्सेंट अमाऊंट जरी असेल तरीसुद्धा अतिशय उत्तम. म्हणजे चाळीस लाखाचा flat घेताय, वीस लाख तुम्ही ऑलरेडी पे करताय बिल्डरला, याचा अर्थ असा आहे की तुम्ही वीस लाखाच्या लोनवरतीच तुम वीस लाखाचं फक्त तुम्हाला लोन काढावं लागणार आहे. त्यामुळे ई एम आयचं बर्डन जे आहे ते पुढे जाऊन कमी असणार आहे. त्यामुळे हा मुद्दा कायम लक्षात ठेवा, मिनिमम दहा ते वीस टक्के अमाऊंट ही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नेक्स्ट, दुसरा मुद्दा काय? तर दुसरा मुद्दा असा आहे की अंडर कन्स्ट्रक्शन ज्यावेळी तुम्ही एखादा flat बुक करण्यासाठी जात असता त्यावेळी मोठमोठे होर्डिंग्स बघून, मोठमोठ्या जाहिराती बघून, वर्तमानपत्रामध्ये येणाऱ्या किंवा टी व्ही चॅनलवरती दाखवल्या जाणाऱ्या ॲड बघून तुम्ही कधीही कधीही डायरेक्ट बुकिंग करू नका. हा माझा तुम्हाला सल्ला असेल. त्यासाठी काय करावं मग? माफ करा, तर त्यासाठी एक काम करा की त्या कोणत्याही बिल्डरकडे तुम्हाला flat बुक करायचा आहे त्या बिल्डरचं आधी ट्रॅक रेकॉर्ड चेक करा. म्हणजे त्यांनी कंप्लीट केलेले प्रोजेक्ट कोणते कोणते आहेत, त्यांनी पजेशन त्यांनी दिलेल्या टाईम लिमिटमध्ये दिली आहे का, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा. त्यांच्या कन्स्ट्रक्शनच्या अपडेट्स घ्या, त्यांच्या कन्स्ट्रक्शनबद्दल लोकांचे रिव्ह्यू काय आहेत ते बघा. म्हणजे काय, एक तुम्हाला सर्वसाधारण मुद्दा सांगतो. म्हणजे हा मुद्दा जो आहे की बिल्डर चांगला निवडा.
डेव्हलपर चांगला निवडा. यामागे एकच आहे की तुम्ही पुढे जाऊन फसू नये, बरोबर ना? त्यासाठी एक काम करा, तुमच्या एरियामध्ये, मग आता तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल पुण्यामध्ये बघा, मुंबईमध्ये असाल मुंबईमध्ये बघा, पण कुठल्याही सिटीमध्ये किंवा कुठल्याही एरियामध्ये तुम्ही जेव्हा असा flat शोधत असाल, असा एखादा टॉप बिल्डर शोधत असाल, त्यासाठी किमान एक दहा टॉप मोस्ट डेव्हलपरची आधी लिस्ट काढा आणि मग त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड चेक करत चला. जर तुम्हाला असं जाणवलं की हा जो बिल्डर आहे, हा जो डेव्हलपर आहे तो बेस्ट आहे, तुम्ही तिथे जा. पण हा अभ्यास तुमचा असणं गरजेचं आहे. ॲडव्हर्टाईज त्या व्यक्तीची, त्या बिल्डरची, त्या डेव्हलपरची चांगली आहे म्हणून मी तिथे जातोय असं अजिबात करू नका. चला, तिसरा मुद्दा तुम्हाला आता सांगतो. तुमचं आता ठरलं म्हणजे लोकेशन जवळपास निश्चित झालं, तुमच्याकडे दहा वीस टक्के अमाऊंट जे आहे ते, सॉरी, तुमचा डेव्हलपर निश्चित झाला, तुमच्याकडे दहा वीस टक्के जे आहे ते अमाऊंट आहे. आता त्यानंतरचा पुढचा पर्याय येतो बँक लोन. म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की ऐंशी टक्क्यापर्यंत लोन जे आहे ते सँक्शन करते बँक. मग ती बँक जी आहे ती बँक निवडताना त्यामध्ये सुद्धा म्हणजे तुम्हाला असं वाटेल कदाचित की एवढ्याने काय फरक पडतो आणि तेवढ्याने काय फरक पडतो, पण अनुभवाने सांगतो अगदी पॉईंट पन्नास टक्के रेट ऑफ इंटरेस्ट जर कमी असेल तर त्याचा ई एम आयवरती फार परिणाम होतो आणि आपले व्याजापोटी जाणारे जे पैसे आहेत ते आपण तिथे वाचवू शकतो. त्यामुळे बँक निवडताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणती बँक तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट कमी देते त्या बँकेला प्रेफरन्स द्या. तुम्ही बार्गेनिंग करा, तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल, तुमचं इन्कम चांगला असेल तर तुम्ही बार्गेनिंग करून अगदी साडेआठ, साडेनऊ, साडेदहा ज्याप्रमाणे काही बँका त्यांच्या त्यांच्या लेवलने किंवा त्यांच्या त्या मार्केट मार्केटचा त्यांनाही अभ्यास असतो, त्यामुळे ते रेट ठरवत असतात. म्हणजे आठ टक्के, साडेआठ टक्के असा हा रेट सध्या चालू आहे जवळपास. मग त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा टक्का जरी कमी करता आला तरीसुद्धा तुम्ही तिथे बार्गेनिंग करून तो करण्याचा प्रयत्न करा आणि अशी बँक निवडा की जी बँक तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट कमी देईल. म्हणजे हा तिसरा मुद्दा, बँकेची निवड. आता चौथा मुद्दा जो आहे तो म्हणजे तुम्ही flat जो घेता आहात तो flat कशासाठी घेता आहात याचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये काय, flat आम्हाला राहायला घ्यायचा आहे, पण बरेच लोक असे सुद्धा असतात की त्यांना त्यामधून इन्कम स्टार्ट करायचं असतं, इन्कम जनरेट करायचं असतं, इन्व्हेस्ट करायचं आहे. त्यावेळी तुम्ही असं लोकेशन निवडा की ज्या लोकेशनमध्ये मॅक्झिमम रेंट तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे हे लोकेशन काय आहे, तर लोकेशन असं असतं. आता समजा उदाहरण म्हणून मी घेतलं की पुण्याचा आपण एरिया घेतला, म्हणजे अगदी रेकमेंडेशन मी करत नाही, पण बऱ्यापैकी कमर्शियल प्लेसेस कुठे आहेत नाव न घेता सुद्धा तुम्हाला लक्षात येऊ शकतं. मग त्याच्या आसपास एक पाच ते दहा किलोमीटरच्या आतमध्ये आतमध्ये म्हणतोय, म्हणजे अगदी दहा किलोमीटरच्या बाहेर गेला की पुन्हा मग ट्रॅफिकच्या समस्या अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी आल्या. पण शक्यतो पाच ते दहा किलोमीटरच्या परिघामध्ये तुम्ही जर तिथे बघितलं की हे हे डेव्हलपर जे आहेत ते डेव्हलपरचं काम चालू आहे, तिथे flat चांगले सेल होत आहेत, आपल्याला मिळू शकतात, आपल्या बजेट मिळ मध्ये मिळू शकतात आणि इन फ्युचर जेव्हा ते आपल्याला पजेशन मिळतील त्यावेळी रेंटसाठी सुद्धा आपल्याला जास्त वनवन करावी लागणार नाही, इझिली आपला flat रेंट आउट होऊ शकतो. हा उद्देश जर तुमचा असेल तर शंभर टक्के लोकेशन हंटिंग ह्याला म्हणतात, म्हणजे लोकेशनचा शोध घेणे, तर हे लोकेशन हंटिंगसुद्धा तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि याचा दुसरा फायदा काय होतो, जर प्राईम लोकेशनला तुम्ही flat घेतला तर तुमचा पुन्हा रिसेलसाठी जरी तुम्ही flat काढला, म्हणजे तुम्हाला विकायची अशी इच्छा झाली, म्हणजे प्रॉफिट कमवायचा आहे किंवा तुम्हाला गरज लागली तरी तो लवकर सेल होईल आणि तुम्हाला जास्त त्यामधून प्रॉफिटच होईल. म्हणजे हा चौथा मुद्दा जो आहे तो प्राईम लोकेशन निवडण्याचा, शोधण्याचा प्रयत्न करा. आणि आता पाचवा मुद्दा, पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे असं तुम्ही समजा याला ही एक बोनस टिप आहे किंवा फार म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण, बऱ्याच लोकांच्या म्हणजे डोक्यातच तो विषय नसतो, विचार नसतो, परंतु हा आवश्यक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही कोणताही बिल्डर निवडला तरी त्याने त्याचा प्रोजेक्ट जो आहे तो महारेराकडे रजिस्टर केला आहे की नाही हे नक्की तपासा. म्हणजे maharera दोन हजार सोळापासून आपल्याकडे आहे, मग त्यामध्ये असा नियम आहे, तो कायदाच आहे की तुम्ही कोणतंही कन्स्ट्रक्शन करत असाल, कमर्शियल असेल म्हणजे विक्री करायचेत ना flat, मग त्या डेव्हलपरने, त्या बिल्डरने महारेराकडे त्याची नोंद जी आहे ती नोंद करणं गरजेचं नव्हे, कंपल्सरी आहे. म्हणजे काय होतं, त्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती, म्हणजे त्या टॉवर्स टॉ ती टाउनशिप आहे का, त्यामध्ये किती टॉवरचं बांधकाम ते करणार आहेत, किती फ्लोअर ते बांधणार आहेत, मग त्याला परमिशन जे आहे ते सगळ्या मिळालेली आहे का, म्हणजे आपण जे ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकापर्यंत सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांना ती परमिशन वगैरे मिळाली आहे का, या सगळ्या गोष्टींची नोंद जी आहे ती नोंद त्या महारेराच्या साईटवरती मिळू शकते आणि मिळते. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला काय सर्च करावं लागतं, त्या बिल्डरचं नाव टाकायचं, त्यामध्ये तुमचं त्याला एक महारेराचा एक न नंबर मिळतो, मग एक क्रमांक मिळतो, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर असतो तो एक ॲक्च्युली तो न तो क्रमांक तुम्ही जरी टाकला तरी त्या बिल्डरची, त्या प्रोजेक्टची सगळी तुम्हाला तिथे माहिती मिळू शकते. म्हणजे हा मुद्दा तर कधीही विसरू नका. मग एवढं सगळं झाल्यानंतर मग आता तुम्ही फसण्याचे चान्सेस कमी होतात. म्हणजे आपण त्या डेव्हलपरचं ट्रॅक रेकॉर्ड चेक केलं, चांगलं आहे, बँक लोन आपण कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये मिळवतोय, अतिशय चांगले आपले चार पैसे वाचत आहेत. आपलं प्राईम location हंटिंग जे आहे ते प्रॉपर झालं आहे, म्हणजे इन फ्युचर रेंटसाठी किंवा सेलसाठी आपली property जी आहे ते आपल्याला प्रॉफिटच मिळवून देते आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आपण घेतला महारेरामध्ये त्या प्रोजेक्टची नोंद आहे किंवा नाही हे तपासल्यानंतर आपण तिथे घेत आहोत, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे प्रायमरीली दहा ते वीस टक्के अमाऊंट आहे, त्यापेक्षाही जास्त अमाऊंट आहे, त्यामुळे लोनवरती आपण जास्त अवलंबून राहणार नाही. मला वाटतं एवढ्या एक पाच सहा मुद्दे जे तुम्हाला आत्ता सांगितले त्या मुद्द्यांवरती नक्की विचार करा आणि तुमच्या स्वप्नातलं घर, स्वप्नातला flat बुक करायला जा, तुम्ही फसणार नाहीत. याही नंतर काही अडचणी आल्या तरी त्या फार कमी असतील, कारण आपण सगळा विचार करून जेव्हा तिथे जातो किंवा निर्णय घेतो त्यावेळी फसण्याचे चान्सेस असतात. पण सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा सांगतो, कोणत्याही जाहिरातींना भुलू नका. कमी किंमत आहे म्हणूनही घेऊ नका किंवा अफोर्डेबल नाही म्हणून टाळू नका. कदाचित कसं असतं, जे फार किंमत मौल्यवान असतं ते आणखीन जास्त मौल्यवान होऊ शकतं, परंतु अतिशय स्वस्त आहे म्हणून त्याची किंमत स्वस्त आहे म्हणून आपण घेतो, पण उद्या समजतं की ते का स्वस्त विकलं गेलं आहे ते आपल्याला कळतं, आपण त्यात फसलो आहे असं कळतं आणि मग त्याची किंमत कवडीमोल होऊन जाते, ते फ्लॅटसुद्धा विकले जात नाहीत. अशा गोष्टींपासून स्वतःला वाचवण्याचा नक्की नक्की प्रयत्न करा. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तुमच्या निर्णयामध्ये माझ्याकडून थोडीशी तरी व्हॅल्यू ॲड झाली असेल तर शंभर टक्के व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत शेअर करा, नक्की मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा की जे लोक सध्या आपल्या स्वप्नातलं घर किंवा आपल्या स्वप्नातला flat बुक करण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत. काळजी घ्या आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलसोबत जोडले जा. धन्यवाद.